समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित माझे माजी विभाग प्रमुख Dhanashree Mahajan madam, Narwade sir, Kokate sir, Kritika madam आणि उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनो, आज शैलेश हा सत्कार मूर्ती आहे आणि शैलेशप्रमाणेच सर्वांचा सत्कार आम्हाला करता यावं अशी मी भावना व्यक्त करायला मला वाटतं काही हरकत नाही.
कसं शक्य आहे?
आणि अशक्य काहीच नाही आहे, नाही होईल.
अधिकार तर लवकर होणार.
तरी तरुण भारत आहे आणि ज्युव्हेनाईल रेशो लक्षात घेतला आणि सगळं पोटेन्शियल लक्षात घेतलं आणि विद्यार्थ्यांची विशेषतः उपस्थिती लक्षात घेतली तर ह्या अपेक्षा पूर्ण करतील असं वाटायला काही हरकत नाही. या निमित्तानं आवर्जून शैलेशचे दादा आणि शैलेशची आई या ठिकाणी उपस्थिती आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या विद्यार्थिनी म्हणजे विभागाच्या त्या अर्थानं कन्या आहेत. मग विभागाच्या कन्या आहेत तर त्या अर्थानं शैलेश आमचा जवाई झाला.
पण कधी माणूस
आणि आम्ही सगळे पालक वडीलधारी झालो आणि या कन्येने शैलेशचा संसार हा आटोपशीरपणे सांभाळला आहे. परंतु अत्यंत भावनिक अशा या कार्यक्रमामध्ये बोलणं थोडं अवघड असतं आणि सगळ्यांनाच अवघडल्यासारखं झालं होतं, त्यामुळं मी काही वेगळा आहे असं मी मानत नाही. परंतु एक गोष्ट, एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की आईनं जे संस्कार दिले, म्हणजे शैलेश मध्ये हा संयम, हा प्रामाणिकपणा, ही सचोटी, हा मितभाषीपणा, कमीत कमी बोलणं, हा जो संस्कार आहे मॅडम, तर आईवडिलांकडून आलेले, कुटुंबांकडून आलेले जे संस्कार असतात त्या संस्काराची शिदोरी घेऊन, ते बाळगून घेऊन माणूस जीवनामध्ये मार्गक्रमण करत असतो. अडथळे कितीही असू द्या, म्हणजे अडचणी बिनअडचणीचा माणूस कोणी आहे का असं मानण्याचं काही कारण नाही. प्रत्येक माणूस अडचणीतून मार्गक्रमण करत असतो. की आम्ही सगळी मंडळी, प्राध्यापक मंडळी तुम्हाला दिसतोय आकाशातून पडलो या ठिकाणी, असं झालेलं नाही आहे. म्हणजे विभागातील अनेक प्राध्यापक आपल्या आपल्या संघर्षातून इथपर्यंत आलेले आहेत आणि म्हणून शैलेश त्यापैकी एक नाविन्यपूर्णता त्याच्यामध्ये ही आहे की तो कंत्राटी होता. पण मी 2008ला या ठिकाणी जॉईन झालो, 18/8/2008ला, आणि त्याच वर्षी दुसऱ्या 9ला शैलेश या ठिकाणी जॉईन झाला.
आणि मला आठवतं की भिसे सर आपल्या विभागाचे विभाग प्रमुख होते, नंतर सांगळे सर होते वगैरे, हा सगळा सोळंके सर वगैरे होते, सांगळे सर वगैरे होते, मॅडम होते आणि दरवडे सर वगैरे होते. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे ही सगळी जबाबदारी आली. म्हणजे मी जॉईन व्हावं आणि शैलेश जावं, म्हणजे कावळा उडावा आणि फांदी तुटावी, आहे की नाही? आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आणि आणि एवढा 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 निव्वळ योगायोग कुठं असू शकतो का बरं? म्हणजे ज्या विभागावर, ज्या विभागाच्या आजूबाजूच्या विभागावर म्हणजे शैलेशचा प्रभाव क्षेत्र का कमी नव्हता, आहे की नाही? आणि त्या विभागावर सगळ्यांनी मान्य केल्यामुळे मला अमान्य करण्याचं काही कारण नाही की विभाग आणि शैलेश, शैलेश आणि विभाग, म्हणजे एखाद्या गागरनी सागरीमध्ये डुबकी लावे आणि विचारावं की गागर कुठे आहे, गागर में सागर या सागर में गागर, असं शैलेशचं नातं या विभागाशी होतं, प्रत्येक घटकाशी होतं, प्रत्येक विषयाशी होतं आणि त्या विषयातलं प्रावीण्याशी होतं, नेटकेपणाशी होतं. मला आठवत नाही की शैलेश हे दोन चार वाक्य असं सलग बोललाय आणि मला आठवेल की शैलेश हा बोलला, शैलेशचा हा आवाज आहे. म्हणजे कुठलीही आदळ उपट नाही, कुठल्याही प्रकारची उठाठेव नाही, कुठल्याही प्रकारचं हे नाही. आता मध्यंतरी बोलता बोलत असताना देशमुख सर म्हणाले किंवा कोकाटे सर म्हणाले की काम आपण सर्वच करत असतो, करत नाही असं नाही, पण त्या कामातील प्रामाणिकपणा, अर्थशास्त्रासारखा विभाग जे गळ्याचं ताईत आहे विभागातल्या सोशल सायन्सचं, नॅकला देखील आपण लीड केलेला आहे सर्वांच्या मदतीनं, हे म्हणजे AAA पण आपण लीड केलेलं आहे. असा लिडिंग विभाग, अत्यंत महत्त्वाचा विभाग, परंतु या विभागाला निकालाच्या बाबतीत असेल, गोपनीयतेच्या बाबतीत असेल, कुठल्याही प्रकारचं मॅडम गालबोट लागू दिला नाही, याची सर्वस्वी जबाबदारी ही शैलेशवर होती आणि ती नेटकेपणाने त्यांनी सांभाळली. हे फार कमी ठिकाणी या ठिकाणी जमतं. आणि म्हणून तो प्रामाणिकपणा, अडचणी किती असतील, म्हणजे 15 वर्ष ही कमी नाही, म्हणजे 14 वर्षाचा वनवास काय, 12 वर्षाचा वनवास आणि 2 वर्षाचा अज्ञातवास, त्याच्याही पलीकडे 1 वर्ष आहे की नाही. असा तपश्चर्या करणारा माणूस प्रामाणिकपणे काम करतो आणि त्या प्रामाणिकपणाच्या सचोटीच्या जीवावर, परफेक्शनच्या जीवावर, आहे की नाही, प्रॅक्टिसच्या जीवावर तो कोर्टाची परीक्षा पास होतो. मी किशोर मामाला विचारलं, माझ्या घरी खूप जजेस आहेत बरं का, किशोर मामा जज आहे, नामदेव मामा जज आहे, सगळे आमची साली पण जज आहे, आणखी लग्नाची बाकी आहे बरं का, पुण्याची, हां शैलेशला ती माहीत आहे. परंतु या कोर्टाच्या ज्या परीक्षा झाल्या मॅडम, त्या एवढ्या अत्यंत कठीण अशी पद्धतीची परीक्षा या कोर्टामध्ये झाली. म्हणजे असं सांगितलं जातं की यामध्ये जो सक्सेस झाला, जो याच्यामध्ये जो सक्सेस झाला तो किंबहुना जज होण्यासाठी देखील जेवढं परिश्रम लागत नाही तेवढं कठीण परीक्षा या होत्या. आता मी त्या सुभाष बामणेश यांची भेट घालून दिली, बोलून दिलं मी, आमच्या जजेशी साहेबांशी सुद्धा बोलून दिला कुटुंबातल्या मी त्यांच्यासमोर. तर ते म्हणाले की एवढ्या यातून परीक्षा पास होऊन आलेला माणूस जगामध्ये कुठेही कमी पडत नाही. म्हणून आमच्या लेखी पुढे त्याला मी म्हणालो की आता याला आता थांबू देऊ नको, इथे तू समाधानी म्हणू नको, तू LLM कर बरं का. म्हणजे डॉ.शेलेश मोरे डॉक्टरेट होऊ शकतो आणि राहुल सांस्कृत्यांवर तो म्हणजे डॉक्टरेट होऊ शकतो. म्हणजे राहुल सांस्कृत्यांचं योगदान किती मोठं आहे हिंदी साहित्यांमध्ये. मी बालबोध, सुबोध, प्रबोध, प्रवीण, प्रवेशिका, पंडित, पद्म सगळ्या परीक्षा पास आहे आणि हिंदी विभाग जवळ आहे. म्हणजे राहुल सांस्कृत्यांवर प्रामाणिकपणे PhD करणारा, JRF मिळवणारा, कोर्टाची परीक्षा पार पाडणारा माणूस हा आपल्या विभागाचा एक भाग होता, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी शैलेशचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा. म्हणजे मला किती कठीण समस्येतून मला मार्गक्रमण करावं लागतं बरं का. म्हणजे शैलेश जाणार आहे जर मला कळालं असतं तर विभाग प्रमुख पदच मी स्वीकारलं नसतं, एवढं ते कठीण आहे. म्हणजे पेटची परीक्षा असेल, कुठलीही परीक्षा असेल, नॅक असेल, EEE असेल, आणि सगळं अचानक येऊन पडलं. एवढं असताना आमच्याकडे दोन्ही माणसं जे आहेत की याच्या जीवावर सगळं चाललेलं होतं असं त्यांनी मान्य करतात. आणि अशा कठीण परिस्थितीत शैलेशने मार्गक्रमण केलं. या सत्कार समारंभातून आपल्याला बरंच काही बोलता येईल. या सत्कार समारंभातून सगळ्या विद्यार्थ्यांनी एवढा जरी धडा घेतला की कठीण किती प्रसंगाला, किती बी समस्येला आपल्याला सामोरं जावं लागलं तरी आपण अटळ असला पाहिजे. लाईक अ पोल स्टारसारखं, ध्रुवतारसारखं आम्ही अटळ असला पाहिजे. आपल्या प्रामाणिकपणाशी आपण कुसभर बी इकडे तिकडे झालं नाही पाहिजे. तो प्रामाणिकपणाच तुम्हाला पुढे तारणारा आहे आणि तो प्रामाणिकपणाच शैलेशला तारलेला आहे. त्या आईचे संस्कार तेच त्याला पुढे नेणार आहेत. आज या ठिकाणी क्लर्क म्हणून दिसणारा शैलेश त्या जजच्या खुर्चीवर जर बसला ना तर या विभागाचा तो सुवर्णकाळ असेल असं मला वाटतं. आणि म्हणून मी शैलेशला आपला विद्यार्थी म्हणून, आपला जावाई म्हणून, आपले लेक म्हणून त्या लेकीला पण मी सांगेल की बाबा तू पण थांबायचं नाही, दोघेही डॉक्टरेट आहे बरं का, थांबायचं नाही. म्हणजे तुम्ही PhD होऊ शकता, ही सगळ्या परीक्षा पास होऊ शकता, तर इथे थांबायचं नाही आणि पुढे जायचं. आणि त्या सगळ्या प्रपंचातून आणखीन जसं तुम्ही मार्गक्रमण करून पुढे आलेला आहात तोच प्रामाणिकपणा करून तिथे जर तुम्ही केलात तर हेही पुढच्या परीक्षा तुम्ही पास करून डिपार्टमेंटलची कुठली परीक्षा पास होऊन तुम्हाला भरपूर काही संधी आहे, एवढंच मला वाटतं.
सांगणं मला वाटतं योग्य ठरेल. म्हणून एका शायराने सांगितले की आदमी न कद से बडा होता है, ना आदमी कद से बड़ा होता है, ना पद से बड़ा होता है, सच्चा इंसान वही बड़ा होता है जो दूसरे के लिए काम आता है. आणि म्हणून दुसऱ्यासाठी कामी आलेल्या आणि कामी यावं ही भावना जरी या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आपण जर पुढे नेली आणि शैलेश मोर आणि आपण शैलेशच्या मोर आपण असलो पाहिजे, एवढीच या ठिकाणी मी भावना व्यक्त करून कुटुंबियांना, आईंना, त्यांच्या भावंडांना, वडील तब्येत ठीक नसल्यामुळे आले नाही, त्यांचं कुटुंब, त्यांचं आरोग्य हे चांगलं राहावं, भरभराटीचं राहावं आणि प्रगती करावे, एवढ्याच सदिच्छा सर्वांच्या वतीनं मी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.